मध्ये माजी संचालक श्री शिवाजी फणसे साहेब या ठिकाणी आहेत. फणसे साहेब, काय सांगाल की रणधुमाळी या ठिकाणी चालू आहे, प्रचाराची घोडदौड अत्यंत अनेक ठिकाणी आपल्याला चांगला प्रतिसाद या पॅनलला मिळत आहे. अनेक मान्यवर आपले पठार भागात, संगमनेर, अकोले इकडे चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. तर तुम्ही मतदारांना काय सांगाल आणि काय आवाहन कराल साहेब?
माझे नाव शिवाजी महाराज फणसे. मी माजी संचालक संचालक जे झालो ते स्वर्गीय हुळवळे साहेब यांच्या आशीर्वादाने संचालक झालो. त्यापूर्वी मी मुंबई मुंबई महानगरपालिकेमध्ये आरोग्य खात्यामध्ये एक अधिकारी या नात्याने साडे अडतीस वर्षे मी सेवाकाळ केलेला आहे आणि साहेबांच्या कृपेने, अर्थात हुळवळे साहेबांच्या कृपेने त्यांनी स्वतःहून मला या सहकार क्षेत्रामध्ये आणलं आणि सभासदांची सेवा करण्याची संधी मला दिली. याबद्दल फार फार त्यांचे आभार आहे, ऋणी आहे मी. आणि पाच वर्षाच्या सेवा काळामध्ये मी अशा कर्जदार लोकांची सेवा केली त्या जे जे कर्जदार माझ्याकडे आले त्या सर्वांना मी चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करून कुणालाही दोन पैसे खर्च करता येणार नाही, खर्च करावे लागणार नाही अशा प्रकारचं मी काम केलेलं आहे. आणि त्यामुळं मला सदस्य मंडळींना देखील भरभरून यश प्राप्ती केलेली, मला मा आशीर्वाद माझ्या डोक्यावरती ठेवलेला आहे. आणि काही काळानंतर माझं उतारतं वय असल्यामुळं हे मी यशोमंदिर पतसंस्थेपासून थोडा जरा बाजूला झालो, तरी पण माझा कार्य कार्याचा कल नेहमी यशोमंदिरशी निगडीत असायचा. सध्याचे डॉक्टर हुळवळे साहेब हे जे काय चेअरमन आहे यांचे यांनी देखील मला अनेक वेळा कर्जाच्या बाबतीमध्ये किंवा माझ्या मित्रांना कर्जाच्या बाबतीमध्ये अनेक प्रकारचं सहकार्य केलं. ते म्हणतात ना, जे का रंजले गांजले त्याशी म्हणावे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. या संताच्या उक्तीप्रमाणे काय मी पाच वर्षाचा कालावधी चांगल्या पद्धतीनं चांगल्या सेवा दिलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून भगवंताने देखील मला चांगलं व्यवस्थित आरोग्य दिलं, आयुष्य दिलं. याबद्दल मी सर्व सभासद बंधू भगिनींचे फार फार ऋणी आहे. आणि सध्याचा हा जो काय आपला पॅनल आहे जनसेवा पॅनल, त्या जनसेवा पॅनलची निशाणी जी आहे विमान, खरोखरच जनसेवा पॅनलमध्ये जे काय उमेदवार उभे आहे ते डॉक्टर साहेबांनी अर्थात डॉक्टर हुळवळे साहेबांनी चांगले निवडून घेतलेले चांगले कार्यकर्ते, मेहनत घेणारे, चांगले व्यवहार ठेवणारे आणि ह्या पतपिढीला यशो मंदिर या पतपिढीला यशो मंदिराच्या कळसावरती नेणारी ही काय कार्यकर्ते मंडळी आहे आणि या कार्यकर्ते मंडळींना माझ्या माझ्या परिवारातर्फे आणि तुम्हा सर्व सभासदांतर्फे अशी इच्छा व्यक्त करतो का हे भगवंत ह्या मंडळींना सर्वांना चांगल्या मताने, बहुमताने निवडून आणावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.